एक नवीन गाडी सुरू केलेली आहे जी तुम्हाला आरामदायक प्रवास देईलच, सोबतच तुम्हाला भरपूर सुविधा जे luxury ट्रेन्समध्ये असतात.
ये है भारत की नई अमृत भारत ट्रेन, जो RCF कपूरथला से निकलकर।
यामध्ये फक्त पैसेवालेच प्रवास करू शकतात, पण आता त्याच सुविधा आता आपल्याला परवडेल इतक्यात पैशात तुम्ही घेऊ शकता. चला तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपण जाणणार आहोत ती ट्रेन कोणती आहे, त्या ट्रेनचे दर किती असणार आणि त्यामध्ये तुम्हाला सुविधा कोणत्या भेटणार. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल. तर मित्र हो, आपण बोलत आहोत अमृत भारत ट्रेन विषयी. ही ट्रेनची खासियत म्हणजे ही ट्रेन सामान्य माणसासाठी चालवली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला जनरल आणि स्लीपर या सेवा अगदी कमी किमती दिल्या जाणार आहेत. दुसरी खासियत म्हणजे ऑटोमॅटिक कपलिंग, म्हणजे स्वयंचलित इंजिन आणि डब्यांना कनेक्ट होईल. तिसरं म्हणजे एकदम नाविन्यपूर्ण सीट्स आणि डब्याची डिझाईन बघितले की अशी फिलिंग जसं आपण विमानात आहे की काय. चौथी, मॉड्युलर टॉयलेट्स पण इतकी छान डिझाईन केलेली आहेत. आणि पाचवा पॉइंट सर्वात महत्त्वाचा, आपल्याला साध्या जनरल डब्यामध्ये ही सुविधा नसते, ती अमृत भारतच्या डब्यामध्ये असणार आहे. ती म्हणजे चार्जिंग पॉइंट्स, चार्जिंग होल्डर्स. तर अशा प्रकारे ही अमृत भारत ट्रेनची खासियत आहेत. आणि या ट्रेनमध्ये प्रवास केलेल्या प्रवाशांची आपण रिव्ह्यू जाणून घेणार आहोत.
बहुत बढ़िया है। हर हर बर्थ पे आपको चार्जिंग पॉइंट mill रहा है, C type, USB type और नॉर्मल पावर। ट्रेन में फैसिलिटीज है, सब कुछ सही।
सुविधा ठीक है, बढ़िया है, ठीक है। बाकी और सब भी फैसिलिटी बढ़िया किया गया है।
ये ट्रेन बहुत।